नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जेवढे आपल्याला जे मॉड्यूल आले असतील किंवा जर आपण पाहिलं तर अधिकमध्ये जाऊन हे जे सगळे ऑप्शन आलेले आहेत, तर प्रत्येक ऑप्शन हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि आता खूप निकडीनं हे पाहिलं जाणार आहे. तर मी देखील ही एक गोष्ट भरत नव्हती, पण मला असं वाटतं मी देखील ते भरत नव्हती, परंतु आपल्याला ती माहिती भरावी लागणार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तेच सांगणार. आपल्या काही भगिनी भरत आहेत, परंतु बऱ्याचशा भगिनी भरत नाही. तर बघा, तुम्हाला हे ऑप्शन दिसत आहे Awc स्थिती. तर बघा, ह्या ऑप्शनवर जाऊन आपल्याला ती माहिती भरून घ्यायची. मी तुम्हाला आता पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की कुठं कसं काय भरायचं, आपण पाहून घ्या. मी देखील भरत नव्हती, तुम्हाला स्पष्ट आणि इमानदारीने सांगते. आणि मला असं वाटतं की ते आपल्याला भरणं अनिवार्य आहे आणि ते भरलं गेलंच पाहिजे, कारण त्याच्यामध्ये रोजची माहिती आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते भरावं लागणार आहे. तर मी आता आजपासून म्हटलं जर गेलं तर मी आता हे भरायला सुरुवात करणार आहे, कारण त्याच्यामुळे आपल्याला बरीचशी माहिती ही कार्यालय ऑनलाईन ही आपली जाणार आहे. तर बघा, Awc स्थिती याच्यावर क्लिक करून आपण तुम्ही एकच एप्रिल महिन्याची एकदाच भरलेली होती. बघा, तुम्ही बघू शकता 26 एप्रिल, त्याच्यानंतर माझं भरलेलं नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, नवीन तपासणी सूची जोडा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याबरोबर ह्या पद्धतीने ऑप्शन येतील, मग आपण वाचायचं. अगदी मराठीत आहेत बघा, अंगण केंद्र परिसराची दररोज स्वच्छता केली जाते का, स्वयंपाकघर स्वच्छ ठेवलं जातं का, म्हणजे जे तुमच्याकडे आहे त्या संदर्भात तुम्हाला माहिती मराठीत आहे, फक्त ती तुम्हाला भरून घ्यायची आहे व्यवस्थितरित्या. आता जिथं होय म्हणायचे तिथं होय म्हणा आणि जिथं नाही म्हणायचं तिथं नाही म्हणा. बघा, आता मी ज्या पद्धतीने करत आहे त्या पद्धतीने तुम्ही देखील या पद्धतीने करू शकता. आता हे ह्याच पद्धतीने असणं अपेक्षित आहे, त्याच पद्धतीने म्हटलं. आता तुमच्याकडे जर आवारात पोर्टेबल पाणी नसेल तर तुम्ही नाही म्हणू शकता, आमच्याकडे आहे, त्याच्यामुळे मी नाही म्हटलं. त्याच्यानंतर चालू ठेवावर क्लिक करणार. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर दुसरं ऑप्शन आपल्यापुढे परत माहितीचं ओपन होतं. बघा, स्वयंपाक क्षेत्र स्वच्छ आहे का, तर ते असायलाच पाहिजे. भांडी स्वच्छ ठेवणं हे आपल्या मदतनीस ताईचं कामच आहे. त्याच्यानंतर तुमचं बचत गटामार्फत आहार आहे किंवा गटामार्फत आहार आहे किंवा AWC मार्फत येतो. आता आमच्याकडे फेडरेशनचा आहार येत आहे, त्याच्यामुळे इथं मग आम्हाला नाही म्हणावं लागणार. त्याच्यानंतर मीठ जे पदार्थ आहे ते मात्र तुम्हाला जे आहे ते जे दिलं जातं ते होय म्हणावं लागणार. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे, कारण कच्चं धान्य अंगणवाडी केंद्रामध्ये शिजवण्यासाठी येत आहे. त्याच्यामुळे हे बघा तुम्ही, वैयक्तिक स्वच्छता राखली जाते का, योग्य वैयक्तिक परिवर्तन, हात धुण्याच्या सवयींचे पालन, म्हणजे या साऱ्या गोष्टी दररोज होतात, त्याच्यामुळे आपल्याला हे दररोज भरणं अपेक्षित आहे. अगदी वाचून मराठीमध्ये आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने भरू शकता.
हे बघा, दिवसभराच्या कामानंतर केंद्राची स्वच्छता करण्यात आली का? त्याच्यामुळे जर हे ऑप्शन तिथं आलेलं आहे, याचा अर्थ हे आपल्याला दररोज भरायचं आहे, कारण याच्यामुळे आपल्या दुसऱ्या गोष्टी ह्या अपूर्ण दिसतील, म्हणून हे देखील भरत चला. तर बघा, मार्गदर्शक सूचनांच्या अनुसार AWWद्वारे प्राप्त अन्नाची गुणवत्ता. बघा, अन्न सुरक्षा आणि हाताळणी THRच्या संदर्भातील माहिती आहे. तर त्याच्यामुळे पॅकेजिंग ही व्यवस्थित असते. आता गुणवत्ताच्या संदर्भात जर आपण म्हणायला गेलो तर काही उपयोग नाही, त्याच्यामुळे होय हे ऑप्शन क्लिअर कट आहे. पॅकेजिंग व्यवस्थित असते, त्याच्यामुळे होय म्हणायचं. आणि लेबलिंग देखील केलेली असते, त्याच्यामुळे होय म्हणायचं. तुम्ही इथं तुमच्या परिस्थितीनुसार तुमच्याकडे जसा THR आला त्या पद्धतीने होय नाही करू शकता. ते तुम्हाला फ्रीडम आहे, जे आहे ते प्रॅक्टिकली तुम्ही म्हणू शकता, हे देखील मी सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर चालू ठेवावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर परत मग आता नोंदी आणि रजिस्टर. बघा, आता एवढं सगळं झाल्यानंतर आपल्याकडे आहार येतो, वाटप होतो, तर मग आपण त्याच्या नोंदी देखील आपल्याकडे ठेवल्या जातात. मी तुम्हाला याआधी पण म्हटलं आणि परत एकदा सांगते की आपल्याला ठराविक म्हणजे जे आहाराचं एक रजिस्टर आहे, तीन जे पंजी नंबर 3 जे अन्न पूरक आहार साठा रजिस्टर जे आहे की आपण जो रोजचं बालकांना जे आपली उपस्थिती असते बालकांची जे भरतो, तर ते रजिस्टर आपल्याला ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यावरून आपण अहवाल करतो ते एक. त्याच्यानंतर सर्वेंचा आपण वर्षातून एकदा असतो, ते देखील रजिस्टर ठेवणं आपल्याला अपेक्षित आहे. त्याच्यानंतर जो THR वितरित आपण करतो, तर THRच्या सह्या पालकांच्या घेऊन ते रजिस्टर ठेवणं देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर वजनांचं जर एक आखून रजिस्टर करून घेतलं तुम्ही तर ते 5-6 वर्ष जातं, ते देखील मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओच्या माध्यमाने, ते एक ठेवू शकता. एवढं आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग इतर गोष्टी CBचं असेल, CB आणि माता बैठक याच्या व्यतिरिक्त, कारण की CB का तर त्याच्यासाठी आपल्याला पैसा स्वरूपामध्ये आपल्याला मिळत असतात, त्याच्यामुळे त्याचं आपल्याकडे प्रूफ काहीतरी असावं. एक फोटो आपण काढून लावत असतो, प्रोसिडिंग लिहितो आणि आपले जे उपस्थित असतात त्यांच्या सह्या, तर हे अपेक्षित आहे. तर नोंदी आणि रजिस्टर त्याच्यामध्ये साठ्याची नोंद राखली जाते का, तर त्याच्यामुळे हे रजिस्टर देखील तेवढंच महत्त्वाचं आहे की आपल्याकडे आलेल्या साईज जी आता साठा आला किंवा जे आपल्याकडे जो THR येतो किंवा त्यांचा साचा आहार येतो, मग त्याचा आपण आल्याची एंट्री आपल्याकडे ठेवणं, तर हे आपल्याकडे आहे. व त्याच्यानंतर त्या महिन्याला म्हणजे पूर्ण महिन्याभरामध्ये वापरून ते शिल्लक किती राहिला, तीन साचा असेल तर THR तर आपण 2 महिन्यासाठी वन टाईम देतो, त्याच्यामुळे तिथलं 2 महिन्याचं तुम्ही एकदाच ते सह्यांचं रजिस्टर राखू शकता आणि नोंदी मात्र दोघी रजिस्टरच्या दोघींच्या एकाच ठिकाणी ठेवू शकता. तर हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे ते आपल्याकडे असणं अपेक्षित आहे आणि त्याच्यामुळे आपण होय म्हणायचं. त्याच्यानंतर प्रति लाभार्थी सरकारी आवश्यकता भागवणाऱ्या गरम शिजवलेल्या जेवणाचे वितरण, तर होय आपल्याकडे रोज होतं. त्याच्यानंतर स्थानिक पातळीवर खरेदी केली का, तर नाही, तर IFCकडून प्राप्त होतं, त्याच्यामुळे IFCकडून, कारण तिकडनंच येत आहे ते.
त्याचबद्दल बघा, साबण वगैरे खरेदीचा तपशील, म्हणजे आपण जे घेतो त्याचा आपल्याला तपशील किंवा त्याचा लेखाजोखा ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने सगळी माहिती भरून झाल्यानंतर मात्र थोडं ह्या बाबतीमध्ये तुमचं कन्फ्युजन होऊ शकतं की जर तुम्ही बचत गटाकडनं जर तुमचा आहार येत असेल तर इथं होय म्हणायचं आणि इथं नाही म्हणायचं. पण आमचा आहार हा 3 तासाचा बचत गटाकडनं न येता फेडरेशनमार्फत कच्चं धान्य वितरित होतं आणि अंगणवाडी केंद्रामध्ये शिजवलं जातं, त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीनं भरलं. त्याच्यामुळे त्यांना कन्फ्युजन असेल त्यांनी ह्या पद्धतीने भरा. याआधी देखील मी म्हणजे बऱ्याच जवळजवळ गेल्या एक वर्षाच्या आधी व्हिडिओ केलेला आहे, पण तो बऱ्याचशा भगिनींनी तो पाहिला नसेल म्हणून मला असं वाटतं. आणि मी त्याच्यानंतर आताच काही दिवसांनी बंद केलं, त्याच्या आधी मी भरत होती आणि ते भरणं अनिवार्य आहे. आणि अशा पद्धतीने सगळी माहिती भरून झाल्यानंतर मग आपल्याला मात्र इथं सादरवर क्लिक करून फॉर्म आपल्याला सबमिट करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने तर तुम्ही बघू शकता आता 14/5ची झाली आणि याच्यानंतर ज्या पद्धतीने तुम्ही एक एक चेकलिस्ट वाढवत जाणार तर ते अशा पद्धतीने तयार होत जाणार आणि त्याच्यावर क्लिक करून तुम्ही पूर्ण बघू शकता. आता याच्यावर क्लिक केलं म्हणजे 26 तारखेची माहिती दिसेल, 14ची याच्यावर केली 14ची माहिती दिसेल. अशा पद्धतीने ही चेकलिस्ट भरत जाते आणि आपल्याला ती दररोजची आहे, त्याच्यामुळे हजेरी भरल्यानंतर लगेच आपण हे भरून घ्यायचं आहे, कारण हजेरी भरल्यानंतर सगळ्यात शेवट आपल्याला साधारणतः 12च्या जवळपास, अगदी 12ला 5 कमी असतील त्याच्या आधी देखील तुम्ही हे भरू शकता. म्हणजे आजची माहिती उद्या दिसण्यासाठी आपल्या 12 वाजेच्या आतच तुम्हाला माहिती भरायची. म्हणून कुठली माहिती तुम्ही वजनं टाकले, काही पण केलं, म्हणजे ते जर तुम्ही वजन दुपारून टाकले तर ते एका दिवसाचा गॅप पडेल आणि ते त्याच्यानंतर दिसतील, एवढंच होईल. परंतु मात्र हजेरीच्या बाबतीत तसं होऊन चालणार नाही, म्हणून डेली ट्रॅकरचं हे भरत असताना तुम्ही ही काळजी घ्या. जरी तुमची काहींची शाळेचा टायमिंग जरी वेगळा असेल तरी तुम्ही ती 12ला हजेरी भरून सबमिट करू शकता. म्हणजे 12ला 5 कमी असताना, म्हणजे 12 वाजू देऊ नका, एवढंच मला सांगायचं आहे. तर चेकलिस्ट ही शेवट शेवट जरी भरली तरी चालणार आहे. आता शाळेचा टायमिंग आपला बदललेला आहे आणि आता उन्हाळ्या सुट्टी म्हणजे मदतनीस ताई सुट्टीवर आहेत आणि सेविका कामावर आहेत, तर आत्ता त्याच्या आधी पण देखील उन्हाची तीव्रता बघून शासनाकडनं आपलं वेळापत्रक हे बदललेलं आहे. 7:30 ते 11 हा आपला टायमिंग आहे अंगणवाडी केंद्राचा, तर त्याच्यामुळे आपण हजेरी ही 10 वाजेपर्यंत जरी भरून घेतली तरी आता चालणार आहे. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तुम्हाला व्हिडिओपासून फायदे होतात का? जर होत असतील तर कमेंट अपेक्षित आहे. आणि ताईंनो, ज्या ताईंनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये येणाऱ्या नवनवीन ज्या अपडेटच्या व्हिडिओ असतील किंवा अंगणवाडी कामाच्या कुठल्याही व्हिडिओ असतील तर ते तुम्हाला लगेच येतील. म्हणून आपल्या जवळजवळ 2 ते 2.25 लाख भगिनी आहेत, परंतु बऱ्याचशा भगिनींनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही, परंतु आपण करा जेणेकरून तुमचं काम थांबणार नाही, एवढाच माझा हेतू आहे. बाकी तुमची मर्जी, पण सांगणं माझं काम आहे. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.